जेव्हा तुम्ही कोणत्याही नात्यात असता तेव्हा सुरुवातीला सगळं खूप छान असतं आणि आनंददायक वाटतं, पण काही काळानंतर गोष्टी बदलायला लागतात. अचानक भांडण, गैरसमज आणि मनमुटाव सुरू होतो. कधी कधी परिस्थिती इतकी बिकट होते की एकमेकांना ब्लॉक करणं किंवा वाईट शब्द वापरण्यासारख्या गोष्टी होऊ लागतात, ज्या खरं तर होऊ नयेत. ही अशी परिस्थिती असते जी ना तुम्हाला हवी असते ना समोरच्या व्यक्तीला, पण तरीसुद्धा ती होतेच. मग एक असा क्षण येतो जेव्हा तुम्ही विचार करू लागता, तो व्यक्ती देखील मला तितकंच आठवतो का जितकं मी त्याला तिला आठवतो. जर तुम्हाला हे जाणून घ्यायचं असेल की तो ती व्यक्ती ज्याला तुम्ही सतत आठवत असता तुम्हाला देखील मिस करतो, तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आजचा विषय खूपच खास आहे. आज आपण अशा संकेतांबद्दल बोलणार आहोत जे तुम्हाला हे ठरवायला मदत करतील की तो ती व्यक्ती तुम्हाला मिस करत आहे की नाही. मी तुम्हाला चार संकेत सांगणार आहे जे स्पष्ट करतील की तुमच्या मनात चालणारी घालमेल त्या व्यक्तीच्या मनातही चालू आहे का. जर तुम्हाला या विषयात रस असेल तर हा व्हिडिओ तुम्ही नक्कीच शेवटपर्यंत बघा. तर चला जाणून घेऊयात. पहिला संकेत जो तुम्हाला याची खात्री देईल की तुम्ही त्याला सतत मिस करत आहात, तो ती तुम्हाला त्यापेक्षाही जास्त आठवतो. हे संकेत खूप लहान असतात पण तितकेच प्रभावी असतात. पहिला संकेत असा आहे की तुम्ही कुठेही बसला असाल, पार्टीमध्ये, मीटिंगमध्ये किंवा मित्रांच्या गप्पांमध्ये, आणि अचानक त्या व्यक्तीच्या आठवणींमध्ये इतके गढून जाता की केवळ वेळ आणि जागेच काहीच भान राहत नाही. तुमचा विचार त्या व्यक्तीशी संबंधित एखाद्या खास क्षणावर स्थिर होतो आणि असं वाटतं की तुम्ही एखाद्या चित्रपटाच्या फ्लॅशबॅक सीनमध्ये जाऊन पोहोचला आहात. तो क्षण इतका वास्तविक आणि जिवंत वाटतो की तुम्ही जरी शारीरिकदृष्ट्या त्या ठिकाणी असलात तरी मानसिकदृष्ट्या पूर्णपणे त्या आठवणीत बुडून जाता. हा एक प्रकारचा वेगळा प्रवासाचा अनुभव असतो जिथे तुम्ही पुन्हा एकदा त्या जुन्या सुंदर क्षणाला जिवंतपणे अनुभवू लागता. याच दरम्यान कदाचित तुमच्या जवळचे लोक तुमच्याशी बोलण्याचा प्रयत्न करत असतील, पण तुम्हाला त्यांचं बोलणं ऐकायलाच येत नाही. कदाचित त्यांना असंही वाटू शकतं की तुम्ही त्यांच्या जवळ शारीरिकरित्या उपस्थित आहात, पण मानसिकरित्या कुठेतरी दुसऱ्या जगात भटकत आहात. इथपर्यंत की जर त्यांनी तुम्हाला एखादा प्रश्न विचारला तर तुम्ही त्या प्रश्नाचं योग्य उत्तरही देऊ शकणार नाही, कारण तुमचं पूर्ण लक्ष त्या व्यक्तीच्या आठवणींमध्ये अडकलेलं असतं. हा एक असा अनुभव आहे जो शब्दात समजावणं कठीण आहे, पण ज्याने तो अनुभवला आहे तो त्याच्या खोलीतून समजू शकतो. पण तुमच्यासोबत असं काही घडत असेल तर हा एक मोठा संकेत आहे की ती व्यक्ती देखील तुम्हाला आठवत आहे. हे फक्त एक सामान्य विचार नाही, तर त्या व्यक्तीची ऊर्जा तुमच्याशी कुठल्या तरी माध्यमातून जोडली जात आहे.
जेव्हा कोणी व्यक्ती मनापासून आपल्याला मिस करत असते तेव्हा त्याच्या भावना आणि ऊर्जा काही ना काही स्वरूपात आपल्यापर्यंत पोहोचू लागतात. तुम्ही ती ऊर्जा थेट पाहू शकत नाही, पण ती भावना तुमच्यात जागृत होते आणि तुम्ही त्या व्यक्तीची उपस्थिती अनुभवू लागता. अशा वेळी हे समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे की हे फक्त तुमचं एकतर्फी स्वप्नरंजन नाही, तर तुमच्यामधले एक अदृश्य कनेक्शन आहे जे तुमचं आणि त्या व्यक्तीचं जोडलेलं आहे. तीच ती ऊर्जा आहे जी त्या व्यक्तीकडून तुमच्याकडे येत आहे आणि म्हणूनच तुम्ही ती वारंवार अनुभवता. जर तुम्ही अशा परिस्थितीला सामोरे जात असाल जिथे एखाद्या व्यक्तीच्या आठवणी इतक्या खोलवर तुमच्या मनात घर करतात, तर हे फक्त तुमचं विचारमंथन नाही, ही ही त्या व्यक्तीकडून येणाऱ्या ऊर्जेची निशाणी आहे की ती व्यक्ती तुम्हाला अजून जास्त आठवत आहे. अशा संकेतांकडे दुर्लक्ष करू नका, कारण ते तुमच्या नात्याच्या खोलीचं आणि गूढतेचं प्रतीक असतात. ही एक प्रकारची मानसिक आणि भावनिक पूल आहे जो तुमच्या दोघांमध्ये बांधला गेला आहे आणि जर हा पूल इतका मजबूत वाटत असेल तर विश्वास ठेवा, ती व्यक्ती देखील तुम्हाला आपल्या आयुष्याच्या प्रत्येक क्षणात अनुभवत आहे. आता आपण बोलूया दुसऱ्या संकेताबद्दल, जो दाखवतो की जर ती व्यक्ती तुम्हाला खूप जास्त आठवत असेल तर त्याचं तुम्हाला कसं जाणवतं. जर ती व्यक्ती तुमच्याकडे काही प्रकारची ऊर्जा किंवा लक्ष केंद्रित करत असेल, जसं की मेडिटेशन, टेलिपॅथी किंवा कोणतीही मानसिक तंत्र वापरत असेल, तर त्यामुळे तुम्हाला नक्कीच उच्चस्तरीय ऊर्जा जाणवते. तो व्यक्ती तुमच्याकडे एक सकारात्मक ऊर्जा पाठवत असतो, मग ती लो व्हायब्रेशन असो किंवा टेलिपॅथिक असो. त्याचा हा प्रयत्न असतो की कोणत्याही मार्गाने तो तुमच्याशी जोडला जावा. जेव्हा एखादी व्यक्ती अशा प्रकारे तुमच्याशी कनेक्ट होण्याचा प्रयत्न करते तेव्हा तुम्ही ही ऊर्जा नकळत अनुभवू लागता. तुम्हाला वारंवार त्या व्यक्तीच्या आठवणीने वेढलं जातं आणि कोणताही स्पष्ट कारण नसतानाही त्याचं नाव किंवा त्याच्याशी संबंधित गोष्टी तुमच्या मनात येऊ लागतात. तुम्ही लक्षात घ्याल की जरी तुम्ही त्याला आठवायचं नाही असं ठरवलं तरीही तो व्यक्ती कशा ना कशा मार्गाने तुमच्या विचारांमध्ये येतोच. त्याच्या आवडत्या गाण्यांचा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतो, त्याला आवडणारी ठिकाणं किंवा गोष्टी अचानक तुमच्या समोर येतात. असं वाटतं की जणू ब्रह्मांड स्वतःला तुम्हाला त्या व्यक्तीची आठवण करून देण्याचा प्रयत्न करते. जसं तुम्ही एखादी गोष्ट पाहता तशी तुम्हाला त्याची आठवण येते आणि तुम्ही विचार करता, अरे ही तर त्याची फेवरेट गोष्ट आहे. हे फक्त योगायोग नाही, तर त्या व्यक्तीच्या ऊर्जेचं परिणाम आहे जी तुमच्या आयुष्यात कोणत्या ना कोणत्या प्रकारे प्रवेश करत आहे. त्या व्यक्तीशी तुमचा थेट संपर्क संपर्क असो किंवा नसो, त्याने तुम्हाला ब्लॉक केलं असो किंवा तुमच्यापासून आयुष्यापासून दूर गेला असो, त्याची मानसिक आणि भावनिक ऊर्जा तुमच्यापर्यंत पोहोचवत असते. ही ऊर्जा इतकी प्रभावी असते की ती तुमच्या दैनंदिन क्रियाकलापांवर परिणाम करू लागते. तुम्हाला असं वाटू शकतं की तुम्ही त्या व्यक्तीला आठवत नाही, पण त्याने पाठवलेली सकारात्मक वाईब्स तुम्हाला त्याच्याकडे ओढून नेत आहेत. तो व्यक्ती टेलिपॅथिक पद्धतीने तुमच्याशी संवाद साधत असो, मग ते जाणून बुजून असो किंवा त्याच्या अवचेतन मनातून, या प्रक्रियेत तो तुम्हाला सतत त्याच्याबद्दल विचार करण्यास प्रवृत्त करतो. जर तुम्ही पाहत असाल की एकाच व्यक्तीच्या आठवणी पुन्हा पुन्हा तुमच्या आयुष्यात दार ठोठावत आहेत, त्याला आवडणाऱ्या गोष्टी अचानक तुमच्यासमोर येत आहेत आणि हे सर्व कोणत्याही स्पष्ट कारणांशिवाय घडत आहे, तर हा एक संकेत आहे की ती व्यक्ती खरोखरच तुम्हाला खूप खोलवर आठवत आहे. त्याच्या मानसिक स्थिती आणि भावना अशा प्रकारे तुमच्याशी जोडल्या जात आहेत ज्याला तुम्ही कदाचित लगेच समजू शकणार नाही, पण हे त्याच्याकडून येणाऱ्या ऊर्जेचं परिणाम आहे. जर असं घडत असेल तर लक्षात घ्या की हे फक्त तुमचं स्वतःचं नाही, तर त्या व्यक्तीकडून येणाऱ्या कनेक्शनची भावना आहे जी अजूनही तुमच्या आयुष्यात कशा ना कशा प्रकारे टिकून आहे. जरी तुम्ही त्याला तुमच्या आयुष्यातून दूर केलं असलं किंवा त्याने तुम्हाला ब्लॉक केलं असलं तरी ऊर्जा पातळीवर तो व्यक्ती अजूनही तुमच्याशी जोडलेला आहे. आता बोलूया मित्रांनो पुढच्या संकेताबद्दल, जो स्पष्ट करू शकतो की ती व्यक्ती तुम्हाला मिस करत आहे, जरी त्या व्यक्तीचं वागणं काहीही असलं. उदाहरणार्थ, त्याने तुम्हाला ब्लॉक केलं असेल, फोन कॉल्सला उत्तर देत नसेल किंवा एखाद्या नवीन नंबरवरून फोन उचलूनही परत तुम्हाला ब्लॉक करत असेल, तरीही त्याचं असं वागणंही काहीतरी संकेत देतं. हे सगळं पाहून तुम्हाला वाटू शकतं की तो व्यक्ती तुमच्याशी कोणताही संबंध ठेवू इच्छित नाही. जर तो तुम्हाला वाईट बोलत असेल, शिव्या देत असेल किंवा कशा ना कशा प्रकारे तुम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न करत असेल, तर सरळ गोष्ट अशी आहे की त्याने तुम्हाला त्याच्या आयुष्यातून पूर्णपणे दूर केलं आहे. पण याचा अर्थ असा अजिबात होत नाही की तो तुम्हाला आठवत नाही. बऱ्याच वेळा एखाद्या व्यक्ती आपल्याच भावना अहंकाराखाली दडवतो. त्याचा राग, नाराजी किंवा अपमानजनक वर्तन त्याच्या आत चाललेल्या जटिल भावनांचा परिणाम असतो. तो कदाचित रागात असेल किंवा कोणत्या तरी कारणाने तुमच्याशी बोलू इच्छित नसेल, पण याचा अर्थ असा नाही की तो तुम्हाला आठवत नाही. कधी कधी व्यक्ती स्वतःच्या भावना आणि विचारांशी लढत असतो. त्याचं द्वंद्वांमुळे तो आपले भाव दडवतो आणि त्यातूनच तो राग तुमच्यावर काढतो. अशा परिस्थितीत तुमच्या आत्मसन्मानाचा विचार करणं खूप महत्त्वाचं आहे. जर तो व्यक्ती सातत्याने तुम्हाला अपमानित करत असेल, शिव्या शिव्या देत असेल किंवा तुमचं मानसिक आणि भावनिक नुकसान करत असेल, तर अशा नात्यात राहण्याची काहीच गरज नाही. अशा नात्यांमुळे तुमचं मानसिक आरोग्य आणि भावना पूर्णपणे खालावू शकतात. त्यामुळे अशा वेळी सर्वात योग्य गोष्ट म्हणजे स्वतःची गरिमा राखत त्या नात्यातून बाहेर पडणं. तरीसुद्धा जर तुम्हाला ते हे जाणून घ्यायचं असेल की तो व्यक्ती तुम्हाला आठवतो का, तर उत्तर आहे होय. जरी तो तुमच्याशी बोलत नसला तरी कुठेतरी त्याच्या भावनांचा काही भाग अजूनही तुमच्याशी जोडलेला आहे. कारण अहंकार, राग किंवा अन्य काही कारण असो ज्यामुळे तो तुमच्याशी संपर्क करत नाही, पण तो तुम्हाला आठवत असतो. आता नंतर बोलूया मित्रांनो, खूप वेगळे आणि खोलवरचे असतात. हे संकेत तेव्हा मिळतात जेव्हा तुम्हाला वारंवार अशा दृश्यांची आठवण येते जी तुम्ही त्या व्यक्तीसोबत घालवली होती. हे दृश्य एखाद्या चित्रपट, टी व्ही शो किंवा व्हिडिओमधून दिसू शकतात किंवा कधीकधी प्रत्यक्ष आयुष्यात दुसऱ्या व्यक्तीच्या माध्यमातून घडताना दिसतात.
उदाहरणार्थ, तुम्ही त्या व्यक्तीसोबत एखाद्या खास ठिकाणी गेला आहात, काही खास गोष्टी एकत्र केल्या असतील किंवा एखादा सुंदर क्षण शेअर केला असेल आणि आता जेव्हा तुम्ही ती तसेच दृश्य एखाद्या माध्यमातून पाहता तेव्हा त्या जुने क्षण तुम्हाला आठवतात. ते क्षण तुमच्या मनात जिवंत होतात आणि तुम्हाला त्या व्यक्तीसोबत घालवलेला वेळ आठवतो. याचा अर्थ असा आहे की त्या व्यक्तीच्या आठवणी अजूनही तुमच्या अवचेतन मनात जिवंत आहेत. जर अशा प्रकारचे दृश्य वारंवार घडत असतील तर ही फक्त तुमची भावना नाही, त्या व्यक्तीच्या भावनाही तुमच्याकडे आकर्षित होत आहेत. हे संकेत हेही दाखवतात की जरी तो व्यक्ती तुमच्यापासून दूर असला तरी त्याच्या भावना अजूनही तुमच्याशी जोडलेल्या आहेत. ही भावना एखाद्या अदृश्य कनेक्शनसारखी काम करते, जिथे तुमच्या विचारांवर आणि भावनांवर त्या व्यक्तीच्या ऊर्जेचा पर प्रभाव पडतो. जर तुम्हाला सतत असे संकेत मिळत असतील तेव्हा समजून घ्या की तो व्यक्तीही तुमच्याबद्दल तेवढ्याच तीव्रतेने विचार करत आहे. त्या आठवणी ही फक्त तुमचं मन नव्हे तर त्या व्यक्तीच्या भावनात्मक ऊर्जेचं प्रतिबिंब असतात. अशा संकेतांमुळे तुम्हाला समजेल की कधीकधी अंतर जरी शारीरिक असलं तरी भावनिक कनेक्शन खूपच गहिरं अस असू शकतं. हे कनेक्शन सकारात्मक किंवा नकारात्मक असू शकते, परंतु आता ते तुमच्यावर अवलंबून आहे की तुम्हाला त्या नात्यात पुढे जायचे की नाही. आणि जर तुम्हाला वाटत असेल की तुम्ही त्या नात्याला आणखीन एक संधी देऊ शकता, पुढे जा. पण जर तुम्हाला वाटत असेल की त्या नात्यात काही उरले नाही आणि पुढे जावे, तर हा देखील एक योग्य निर्णय असू शकतो. होय, प्रश्न हा आहे की तुम्हाला ते नाते कोणत्या दिशेने न्यायचे आहे. त्यामुळे तुमचा स्वाभिमान हा तुम्ही राखलाच पाहिजे. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल आणि ह्या व्हिडिओमधील माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. आपण भेटूया अशाच आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये.